नमस्कार लाडक्या बहिणींनो, बघा आता लाडक्या बहिणीला आतुरता लागली आहे म्हणजे ती हप्त्याची. आणि आता नोव्हेंबरही गेला, डिसेंबरही अर्धाच्या पुढे गेला, तरी ह्या हप्त्याचा आता नोव्हेंबरच्या काही हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर वर्ग केलेला नाही. आणि त्यामुळं मग लाडक्या बहिणीचं जे हप्ता आहे 1500 रुपयाचा, त्यांची ती लाडक्या बहिणींना आतुरता लागली, आता कधी पडन काय पडन. GR तर पारित झालेला आहे, निधीची तरतूद झालेली आहे, फक्त पडणं बाकी आहे हप्ता खात्यावर. आणि त्यामुळं मग लाडक्या बहिणींना असे आहे की आता आता पडन नंतर पडन, आहे का नाही. मध्यंतरी हिवाळी अधिवेशन आलं, त्याच्यानंतर आचारसंहिता लागले, निवडणुका झाल्या. त्यानंतर वाटलं होतं की 21 डिसेंबरला खात्यावर हप्ता वर्ग केला जाईल, असंही त्यांना आशा होती, कारण निवडणुकाची आचारसंहिता संपन्न, निकाल जाहीर होतील. त्यानंतर पुन्हा आणखीन महानगरपालिकेच्या वगैरे निवडणुका आलेल्या आहेत, परत आचारसंहिता काय झालेली आहे, जाहीर झालेली आहे. आणि त्यामुळं मग आता लाडक्या बहिणींचा हप्ता तर नोव्हेंबरचा तर त्यांना वाटत आहे की आता कधी पडतोय काय पडतोय. पण त्यानंतर आचारसंहिता तर महानगरपालिकेची लागल्यानंतर परत हप्ता काय होऊ शकतो, लांबू शकतो, कारण आचारसंहिता लागलेली आहे ना. 21 डिसेंबरपर्यंतची तिची आशा होती सर्वांनाच, आहे का नाही. पण त्यानंतर मग आता नोव्हेंबरच्या जे ह्याचा GR ही निघाला होता, फक्त पडणं बाकी होतं, खात्यावर पैशाची वगैरे निधीची तरतूद झाली होती. त्यानंतर तोही हप्ताला काय झालेला आहे, विलंब झालेला आहे. पण आता नेमका डिसेंबरचा आणि नोव्हेंबरचा एकत्रित 3000 पडतोय की त्यामध्ये जानेवारीमध्ये आता जवळपास 15 जानेवारीच्या पडून काय होणार आहे, आचारसंहिता उठणार आहे. मग जसे एकत्रित 4500 पडतेत. सध्या तरी अद्याप काही नाही, कारण आता सध्या सगळं शासनाचं डोकं निवडणुकामध्ये लागलेलं आहे. निवडणुकाची रणधुमाळी चालू असल्यामुळं लाडक्या बहिणीकडे थोडंसं लक्ष काय झालेलं आहे, अद्याप दूर झालेलं असल्याने हप्त्याला विलंब होत आहे. कारण आचारसंहिता असल्यामुळं आचारसंहितेमध्ये पैसे वगैरे देता येत नसते, तर जरी जाहीर केलं असलं तरी थोडासा टाईम लागतो हप्त्याला, आहे का नाही, पैसे वर्ग करण्यासाठी. आचारसंहितामध्ये सर्व कामं काय झालेली असतात, बंद असतात आणि निधीही वितरित करता येत नाही. थोडेसे अडीअडचणी असतात इलेक्शनमध्ये आणि त्यामुळं मग थोडासा हप्त्याला विलंब होऊ शकतो. त्यानंतर 4500 रुपये, 4500 रुपये किंवा मग 3000 किंवा 1500 रुपये असं आता काय होणार आहे, जानेवारीमध्येच हप्ता तुम्हाला काय होईल, वितरित होईल असा एक काय आहे अंदाज आहे. कारण सध्या तोपर्यंत निवडणूक आहे, तर नंतर निकाल आहे, नंतर मग आचारसंहिता उठल आणि नंतर मग पुढील प्रक्रिया होईल, त्याला थोडासा विलंब लागू शकतो. अद्याप काही आणखीन शासन स्तरावर काही हालचाली चालू नाहीत, कारण निवडणूक असल्यामुळं, आचारसंहिता चालू असल्यामुळं थोडंसं काय करायचं आहे, लाडक्या बहिणींनी याकडे दुर्लक्ष करायचं.
आहे असं म्हणावं लागेल. कारण 2 महिने उलटत आले तरी त्यांना आणखी नोव्हेंबरचा हप्ता, नोव्हेंबरही गेला आणि डिसेंबरही चालला. जानेवारीमध्ये ही निवडणुका आहेत, निकाल, त्यानंतर मग परत GR निघाल, पैशाची तरतूद वगैरे का ते जे नोव्हेंबरचा GR पडला आहे त्याच्यावरच 1500 पडतील अशी एक वेगळी आशा आहे. पण आता ते काय होईल तर शासन स्तरावर आपल्याला काय होणार आहे 15 जानेवारीच्या आसपास काय होणार आहे कळणार आहे. कारण सध्या तरी हालचाली काहीच नाहीत असं म्हणावं लागेल. आणि जानेवारीमध्ये इलेक्शन आहे महानगरपालिकेचं, हे सर्व काही गोष्टी आहे. त्यामुळं ज्यांच्या लाडक्या बहिणींचं KYC बाकी आहे अशांनी तात्काळ 31 डिसेंबरपर्यंत KYC करायची आहे. तिथून पुढं तुम्हाला KYCचा चान्स मिळणार नाही, एडिट करायचा चान्स मिळणार नाही. त्यामध्ये मग काहींची छानन्या चालू आहेत, ज्यांनी KYC केलेली आहे अशाचे छाननीही चालू आहेत. आणि काहींच्या विधवा आहेत, त्यानंतर काहींचे पती हयात नाहीत, वडील हयात नाहीत, अशांच्या सर्वांचे प्रॉब्लेम आहेत. तर त्यांची सर्वांनी काय करायचं आहे, आपल्या KYC generate करायचे आहे, तर KYC करून घ्यायचे आहे. त्यानंतर तारीख वाढणार नाही असं शासनाने फिक्स सांगितलेलं आहे. मग राहिलेल्या सर्वच लोकांनी काय करायचं आहे, KYC करायची आहे. आता यामध्ये किती महिलांना हप्ता मिळतोय आणि किती महिलांचा बंद पडतोय हेही सध्या अद्याप सांगता येत नाही. कारण KYC केल्यामुळं छाननी मोठ्या प्रमाणावर चालू आहे शासन स्तरावर आणि त्यामध्ये मग जे निकष पात्रता लावलेली आहे त्या निकष पात्रतेनुसार काय होणार आहे तर सर्वच महिलांना हप्ते येणार आहेत आणि हप्ते काही महिलांचे बंदही होऊ शकतात. सर्वांनी KYC केली आहे, हप्ताही रेग्युलर चालू असल्याने, पण त्यांनी जे निकष लावले होते त्या निकषामध्ये काय होणार आहे, काही जर आपण अपात्र राहिलो तर आपले हप्ते बंद होऊ शकतात आणि काही महिलांचे बंद पडलेले हप्ते ह्या निकषामध्ये काय होऊ शकतात, चालूही होऊ शकतात. असा हे काय आहे अंदाज आहे. कारण शासन स्तरावर ह्याची छाननी खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे. कारण पाठीमागं पाहिलं आपण तर 25 लाख महिलांचे हप्ते काय झालेले होते, बंद पडलेले होते. त्यांचे वेगवेगळे कारणं शासन स्तरावर सांगितले होते, वेगवेगळे कारणं होते आणि त्यामुळं परत आता की KYCची प्रक्रिया आली. KYCची प्रक्रियेमध्ये परत महिलांचे काय होणार आहे तर काही नियम अटी वगैरे लावले, त्यातही काहीचे हप्ते काय होणार आहे तर बंद पडणार आहेत. आणि ज्यांचे चालू राहणार आहे त्यांचे अविरत चालूच राहणार आहेत, पण ज्यांचे बंद पडतील त्यांचे कायमचेच बंद पडणार आहेत. कारण ते त्या निकासामध्ये बसत नसल्यामुळं जे शासनाने नियम वगैरे लावलेले आहेत आणि KYCच्या अंतर्गत छाननीमध्ये सापडलेले आहेत, निघलेलं आहेत, त्यामध्ये परत तुम्हाला इथून पुढं कधीच हप्ते पडणार नाही. तर हे सर्व लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे लक्षात घ्यायचं आहे. आता येणारा हप्ता हा जानेवारीमध्ये पडतो की डिसेंबरमध्ये पडतो हे अद्याप असं काही सांगता येत नाही, कारण सध्या निवडणुका चालू असल्या मुळं. धन्यवाद.